मनोज जरांगे पाटलांनी आपलं सातवं उपोषण स्थगित केल्यानंतर त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. पण मनोज जरांगे फक्त फडणवीसांनाच टार्गेट का करतायत अशी चर्चा असताना आता फडणवीसांनी जरांगेंच्या भूमिकेबाबत काही प्रश्न उपस्थित केल्यानं दोघांमधला शाब्दिक संघर्ष हा आणखी वाढणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. सरकारनं ओबीसींमधून मराठा आरक्षण, सगळे सोयऱ्यांचा GR याबद्दल कोणताही निर्णय जाहीर केला नाही, पण जरांगेंनी उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतला. आपण जास्त पडून राहू शकत नाही, आता सरकारला धडा शिकवणार असा निर्धार करत जरांगेंनी उपोषण सोडलं. सरकारच्या या भूमिकेबाबत जरांगे वारंवार फडणवीसांना टार्गेट करतायत. यावर फडणवीसांनी इंडिया टुडे कॉन्क्लेव्हमध्ये बोलताना काही महत्त्वाची विधानं केली आहेत. मराठा समाजाला आरक्षण आम्ही दिलं, आजही मराठा समाजाला 10% आरक्षण आहे. आता मनोज जरांगे पाटील यांनी अनेक मागण्या केल्या आणि आता अखेरची मागणी, ही अखेरची आहे की नाही मला माहिती नाही, पण आता ज्या मागणीवर ते ठाम आहेत ती म्हणजे मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्या. आम्ही एक सर्वपक्षीय बैठक घेतली ज्यात शरद पवार, नाना पटोले आणि ठाकरेंच्या सेनेचे लोक आले होते. यामध्ये आम्ही सर्वांनी मिळून एक ठराव मंजूर केला की मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, पण कुणाच्या आरक्षणाला धक्का न लावता. हे सगळ्यांनी मान्य केलं. मनोज जरांगे पाटील माझ्यावर आरोप करतात की Devendra Fadnavis यांनी अडकवलंय. आधी तर मी त्यांना स्पष्ट सांगितलं की मुख्यमंत्री आणि आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री मिळून निर्णय घेतो. ज्या दिवशी मुख्यमंत्री सांगतील की माझ्यामुळे आरक्षण अडलंय त्या दिवशी मी राजीनामा देईन आणि राजकारणातून संन्यास देखील घेईन. याच वेळी जरांगे तुम्हालाच का टार्गेट करतात असा सवाल विचारल्यानंतर याचं कारण सगळ्यांना माहिती आहे, माझ्याकडून वदवून घेऊन वाद निर्माण करू नका असं उत्तर त्यांनी दिलं. पण त्याच वेळी फडणवीसांनी जरांगेंना आव्हान सुद्धा दिलंय. ते म्हणतात, मी जरांगे पाटील यांना स्पष्ट शब्दात सांगितलंय की तुम्ही भाजपच्या विरोधात आहात. तुमचं म्हणणं आहे की आमच्यामुळे आरक्षण मिळत नाहीये. मग तुम्ही लोकसभेला ज्यांना समर्थन दिलं, तुमच्या लोकांनी लोकसभेला राष्ट्रवादी काँग्रेस आणि ठाकरेंच्या पक्षाचं काम केलं. मग तिघांकडून लिहून घ्या की जर आम्ही सत्तेत आलो तर मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देऊ आणि मग त्यांना मदत करा. हे जे काही सगळं सुरू आहे ते राजकारण आहे. अनेक लोक इतरांच्या खांद्यावर बंदूक ठेवून काम करतायत, पण हळूहळू लोकांना या गोष्टी समजू लागल्यात आणि निवडणुकीत त्याचा खूप परिणाम होईल असं वाटत असलं तरी तसं होणार नाहीये. आता फडणवीसांच्या या आरोपांना जरांगे काय उत्तर देतात ते पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि